शहरातील रस्त्यांवर फटाक्यांसारखा कर्णकर्कश आवाज काढून दहशत निर्माण करणाऱ्या दुचाकीस्वारांविरुद्ध सिन्नर पोलिसांनी मोठी मोहीम राबवली. या कारवाईत पोलिसांनी अडतीस दुचाकी जप्त केल्या असून जप्त केलेले छत्तीस सायलेन्सर रोड रोलरखाली चिरडून नष्ट करण्यात आले आहेत. फटाका सायलेन्सरमुळे लहान मुले, ज्येष्ठ नागरिक आणि रुग्णालय परिसरातील नागरिकांना होणाऱ्या त्रासाबाबत तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलिसांनी शहरातील आडवा फाटा आणि विविध भागात नाकाबंदी करून ही कारवाई करण्यात आली. दोषी वाहनधारकांकडून एकूण पस्तीस हजार सातशे रुपये रोख दंड वसूल करण्यात आला. पकडलेल्या वाहनांपैकी तांत्रिक बदल केलेल्या दोन दुचाकींचा अहवाल नाशिक प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे पुढील कारवाईसाठी पाठवण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वारुंगसे, गाढवे आणि त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. सायलेन्सर नष्ट करण्याच्या या आक्रमक भूमिकेमुळे सायलेन्सर बहादरांचे धाबे दणाणले आहेत.
मोटर व्हेकलच्या केसेस करताना मुख्यत्वे करून ज्यांनी मॉडिफाय केलेल्या मोटरसायकल तशा गाड्या आणि बुलेटला ज्यांनी मॉडिफाईड सायलेन्सर बसवलेले आहेत अशा मोठ्या प्रमाणावर कारवाई करण्यात येत आहेत. सध्या तीस ते पस्तीस व्हेकल्सवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि इथून पुढे देखील अशी कारवाई वारंवार करण्यात येईल. सध्या आम्ही मोटर व्हेकल कायद्याखाली कारवाई करतोय, पण जर भविष्यात असा प्रश्न उद्भवला तर ध्वनी प्रदूषण कायद्याअंतर्गत त्यांना काही दंड करता येतो का त्याबाबत देखील विचार करण्यात येईल आणि कठोरातली कठोर कारवाई करण्यात येईल. तरी सर्वांना विनंती करण्यात येते की कोणीही मॉडिफाईड गाड्या किंवा मॉडिफाईड बुलेटचे सायलेन्सर वापरू नये. धन्यवाद.